आत्मनिर्भर और विकसित राष्ट्र बनाने के सपने को साकार करेंगे. गुलामी की मानसिकता जड़ से उखाड़ फेंकेंगे. देश की समृद्ध विरासत पर गर्व करेंगे. भारत की एकता को सुदृढ़ करेंगे और देश की रक्षा करने वालों का सम्मान करेंगे. नागरिक होने का कर्तव्य निभाएंगे. जय हिंद. भारत माता की, भारत माता की.
मी अनिता पवन खरे. मी इंदोरा UPSCला काम करते आणि मला असं TBचं हे झालेला होता आजार आणि मला सतत खोकला राहायचा आणि थंडी लागून ताप यायचा आणि रात्रीला असा घाम वगैरे यायचा. आणि त्यासाठी मग मी मला माझ्या इंदोरा UPSCमध्ये हे दिलं की तुम्ही मावशी तपासणी करा. मी तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इथे जाऊन तपासणी केली. त्याच्यामध्ये मला सिम्पटम्स दिसून आले, TBचे सिम्पटम्स दिसले, तर मला त्यांनी मग औषध उपचार सुरू केला आणि तसेच मला महिनेवारी 500 रुपयेप्रमाणे दिले आणि किटसुद्धा दिली. दर हप्त्याला मला किट द्यायचे आणि पैसे दिले की तुम्ही आहार चांगला सुरू करा. आणि त्यानंतर मला तसंच इंदोरा UPSCमध्ये पण मला सर्व माझ्या सिस्टर लोकांनी, डॉक्टरांनी मदत केली, मला मार्गदर्शन केले, व्यवस्थित समजावून सांगायचे की मावशी घाबरू नका, हा आजार लवकरच दुरुस्त होतो, पण व्यवस्थित तुम्हाला औषध उपचार करावा लागेल. तसंच मी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे औषध उपचार केला आणि मी बरी झाली. तसंच तुम्हाला जर एक आठवड्याच्या वर खोकला असेल किंवा ताप येत असेल, हे जर सिम्पटम्स दिसत असेल तर लवकरात लवकर जाऊ आमच्या इंदोरा UPSCला पण तपासणी होते, तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इथेही तपासणी होते, इथे जाऊन करा आणि औषध उपचार लवकरात लवकर सुरू करा. आणि
ह्या योजनेबद्दल शासनाचे धन्यवाद.
हा?
ह्या योजनेबद्दल शासनाचे धन्यवाद.
हा, या सगळ्या योजनेबद्दल शासनाकडून धन्यवाद. आणि माझे दोन शब्द.